लातूर जिल्हा सॉफ्टबॉल संघटनेची पंचवार्षिक सर्वसाधारण सभा दयानंद शिक्षण संस्थेच्या सभागृहात आज रोजी संपन्न झाली. या बैठकीसाठी निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट रमेश बियानी तर निरीक्षक म्हणून महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल संघटनेच्या वतीनं राज्य संघटनेचे सहसचिव गोकुळ तांदळे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या बैठकीमध्ये नवीन कार्यकारी मंडळाची निवड करण्यात आली असून नवीन कार्यकारी मंडळमध्ये अध्यक्ष शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त मोईज शेख, उपाध्यक्ष आशाताई भिसे, कोषाध्यक्ष लक्ष्मीरमणजी लाहोटी, सचिव शिवाजी पाटील, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर अनिरुद्ध बिराजदार, तर सदस्य म्हणून संजय शेटे, अभय साळुंखे, विलास जाधव, व्यंकट बोंबडे, डॉक्टर आम्रपाली देशमुख, योगिता पत्की, डॉक्टर रत्नराणी कोळी, कल्पना टप्पेकर, नारायण झिपरे, दिलीप घाडगे, गंगाधर नलवाडे, नरेंद्र स्वामी, ईश्वर आडे यांच्या सर्वांची एकमतानं निवड करण्यात आली. निवडणुकीनंतर पुढील कार्यासाठी निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट रमेश बियानी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल संघटनेचे सहसचिव तथा निरीक्षक गोकुळ तांदळे यांनी राज्य संघटनेकडून अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त मोईज शेख यांनी खेळाडूंच्या हितासाठी आणि खेळासाठी संघटना एकजुटीनं कार्य करेल अशी ग्वाही दिली.
आज लातूर जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सर्वांच्या सहकार्याने आज मला या ठिकाणी पुढील 5 वर्षासाठी लातूर जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून कार्य करण्यासाठी आमच्या सर्व लोकांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच येणाऱ्या काळामध्ये सॉफ्टबॉल असोसिएशनच्या माध्यमातून आज तागायत 3 आंतरराष्ट्रीय खेळाडू लातूरच्या मातीतून आम्ही निर्माण करून भारताचं नाव उज्ज्वल करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पुढील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आदरणीय रमेश बियाणीजी, आदरणीय लाहोटीजी आणि आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला असं आश्वासन देऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये लातूरच्या मातीतून कमीत कमी 5 ते 6 आंतरराष्ट्रीय खेळाडू आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत.